नमस्कार, मी निकिता दनके. जनक्रांती न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. प्रथम एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापुरात महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात संग्राम मोर्चा. आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतला सहभाग. धनगर आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांचा दारू पिलेला कथित व्हिडिओ व्हायरल. मराठा समाजाच्या वतीने हाकेंच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन. आणि सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्क समस्येच्या विळख्यात, बागेच्या देखभालीकडे पालिकेचे साफ दुर्लक्ष. उमेद विभागास कायमस्वरूपी स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देण्याची मागणी होतीये. या विविध मागणीसाठी ग्रामीण विकास यंत्रणेतील उमेदच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन केलंय.
बचत गट बांधणी, कर्जमाफी, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगाराच्या संधी अशा अनेक उद्देशातून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यरत आहे. या यंत्रणेच्या उमेद विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी उमेद विभागास आस्थापना मान्यता द्यावी अशी मागणी होतीये. अल्प मानधनावर इथं कार्यरत कर्मचाऱ्यांना शासनाने कायम सेवेत घ्यावे या मागणीसाठी उमेद कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उमेद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोद चिंचोरे, शैला केशवदास उपोषण आंदोलनामागील मूळ उद्देश त्यांनी स्पष्ट केला.
दिनांक सव्वीस तारखेपासून आम्ही महाराष्ट्राचे ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजे त्याला उमेद असंही म्हणलं जातं, त्या अंतर्गत आम्ही काम करणारे सर्व कर्मचारी आणि गाव पातळीवर काम करणारे सर्व संसाधन व्यक्ती आहोत. शासनाकडे आमच्या काही मागण्या आहेत आणि या मागण्यांसाठी दिनांक सव्वीसपासून आम्ही साखळी उपोषण आणि दिनांक तीन तारखेपासून आम्ही आमचं काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. दोन हजार तेरापासून महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि केंद्र सरकारच्याही ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत हा विभाग कार्यरत होतोय. आतापर्यंत ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण चौऱ्याऐंशी लाख कुटुंबापर्यंत पोहोचून महिलांचं आर्थिक सक्षमीकरण आणि खऱ्या अर्थानं जे शासनाला अपेक्षित होतं असा विकास या विविध उमेद अभियानाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेला आहे. हे सगळं होत असताना हे काम करणारे जे संपूर्ण राज्यस्तरावर जे जवळजवळ एकोणतीसशे कर्मचारी आणि जवळजवळ हे सर्व संसाधन जी व्यक्ती आहेत, या सर्वांना आम्ही शासनाच्या विभागामध्ये समकक्ष पदावर सामावून घ्यावा अशी मागणी केली होती. तर या मागणीच्या आधी आपण मुंबईला सुद्धा ही आंदोलन केलं होतं. त्यावेळी आम्हाला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय ग्रामविकास मंत्री यांनी एक आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर तुमचा विचार करून तुम्हाला आपण शासनाच्या विविध खात्याच्या समकक्ष पदावर आपण घेऊ. पण आत्तापर्यंत त्या आश्वासनाची कुठलीही पूर्तता झाली नसल्यामुळं आपण हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि जोपर्यंत शासनाच्या या विविध समकक्ष पदावर आम्हाला सगळ्यांना कायमस्वरूपी घेतलं जात नाही किंवा उमेदला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्यावं आणि त्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सामावून घ्यावं, ही आमची सगळ्यात महत्त्वाची आमची ही मागणी आहे. या मागणीसाठी हे आंदोलन आमचं चालू आहे.
या आंदोलनात उमेद विभागातील कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले होते.
सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्क समस्येच्या विळख्यात सापडलंय. संपूर्ण बागेची दुरावस्था झाली आहे. बागेच्या देखभाल दुरुस्तीकडे पालिकेचं साफ दुर्लक्ष होतंय.
शहरी धकाधकीच्या जीवनात माणसाला मोकळा श्वास घेता यावा, दाटीवाटी असलेल्या वस्तीतील कुटुंबियांना इथे विसावा घेत विरंगुळा मिळावा याकरता लोक या भागात आवर्जून येतात. लहान मुलांना स्वच्छंदीपणे बागडता यावं तसेच वयोवृद्ध व्यक्तींना या हिरवळीत समाधान व्यक्त करत आनंदी जीवन जगावं अशा उदात्त हेतूने सोलापूर महानगरपालिकेने गेल्या अनेक वर्षांपासून शहरात अनेक बगीचे तयार केले. इथे वृद्धांना बसण्यासाठी आरामदायी बाकडे, लहान मुलांसाठी विविध प्रकारच्या खेळण्या, झुले, झोके, घसरगुंडी अशी अनेक खेळण्यांची सुविधा इथे उपलब्ध करण्यात आली. मात्र या जागेत मैला मिश्रित पाणी, कुत्र्यांचा मुक्त वावर आहे. मात्र या परिसरातील हिरवळीची देखभाल करणे गरजेचे असताना पालिका उद्यान विभागाकडून याबाबत कोणतीच हालचाल झाली नाही. पावसाने इथे बाहेरील मैला मिश्रित पाणी आत येऊन दुर्गंधी पसरली आहे. शिवाय या नानानेनी पार्कच्या दक्षिणेस संपूर्णतः गाजर गवतांनी व्यापला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांनी या बागेकडे येणेच आता बंद केले आहे. शिवाय गेल्या सहा महिन्यांपासून बागेतच भले मोठे झाड पडले आहे. त्याच्या फांद्या बुडक्यांची विल्हेवाट लावण्याचे साधे कष्ट देखील या विभागाने घेतले नाही. याकडे लक्ष नाही हे ओळखून काही तळीराम इथे कायम ठाण मांडून बसलेले असतात. कधी कधी तर जुगाराचा खेळही रंगतो. इतकेच काय तर या बागेत गाड्या दिमाखदार पद्धतीने लावल्या आहेत. एकूणच पालिकेच्या नियोजनाचा अभाव आणि गैरप्रकार पाहता पालिकेच्या उद्यान विभागच याला कारणीभूत आहे. या उद्यानाच्या नियोजनाबाबत साफ दुर्लक्ष होत आहे. इथे मखमली हिरवळीचा पत्ताच नाही. पालिका सभागृहात पदाधिकारी असताना याविषयी आवाज उठवायचे, मात्र आता प्रशासक राज असल्याने प्रशासनिक कामाकडे प्रशासकांचं साफ दुर्लक्ष केलं आहे. या भागाची अशी दुरावस्था झाल्याने येथील सुविधांअभावी सोलापूरवासियांना घुसमट सहन करण्याची वेळ आली आहे, हे मात्र खरं.
अ, नमस्ते, माझं नाव किरण चितकुल. मी ॲक्च्युली इथेच अ, रंगभवनच्या जवळ राहतो आहे. तर अ, मी इथं खूप दिवसांनी आलो आहे. मी ॲक्च्युली इथे नसतो आहे. तर अ, मी इथे सहज सहजच आलो होतो आरा विश्रांती घेण्यासाठी. तर अ, नाही, सात रस्त्यामध्ये नानी ना नाना नानी पार्क म्हणून गार्डन आहे. तर या गार्डनची अवस्था खूपच बिकट आहे. ॲक्च्युली इथं अ, मो खूप मोठी झाड पडलेली आहे. पण या या झाडं या झाडाकडे लक्ष देण्यासाठी कोणी म्हणजे लक्ष नाही आहे कोणाचंही. आणि इथं खूप अ, घाण म्हणजे एक अ, कचरा पडल्यासारखं झालेलं आहे आणि अ, खूप खूप प्रमाणात गव गवत वगैरे, जालिंदर वगैरे वाढलेलं आहे. या म्हणजे जर स्वच्छ केलं तर चांगलं होईल. म्हणजे ल- इथं लहान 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 मुलं येतात खेळायला, वयोवृद्ध लोक येतात. कारण इथं अ, ज ग गवत जालिंदर वाढल्यामुळे कसं वि विंचू, काटा, अ, साप सप हे असे वगैरे कसं सर्प म, अ, येतात, मग परत प्रॉब्लेम देऊ शकतो, म्हणजे कोणालाही चावून एक अ, तर अ, कृपया माझं म्हणणं असं आहे की अ, शा शासनाने याकडे लक्ष द्यावे. अ, धन्यवाद.
नाट्यप्रेमी आणि साहित्यिक यांचे माहेरघर असलेल्या कोल्हापूरचे केशवराव भोसले नाट्यगृह आता पुन्हा रसिक प्रेमींसाठी उपलब्ध होणार आहे. केशवराव भोसले पुनर्बांधणीसाठी राज्य सरकारने पंचवीस कोटी निधी मंजूर केल्याने कलाप्रेमी आनंदित झालेत.
कोल्हापुरात आठ ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीत भस्मसात झाले होते. दुर्घटनेनंतर कलाप्रेमींनी हळहळ व्यक्त केली होती. बऱ्याचशा राजकारण्यांनीही घटनास्थळी भेट दिली होती. नुकताच राज्य सरकारने पंचवीस कोटींचा निधी केशवराव भोसले पुनर्बांधणीसाठी मंजूर केलाय. निधी मंजूर झाल्याने कलाप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आता पुनर्बांधणीसाठी सज्ज झाल्याचं रंगकर्मींनी सांगितलं.
खरं म्हणजे आठ तारखेला घडलेल्या दुर्घटनेनंतर आम्ही रंगकर्मीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर अस्वस्थ होतं आणि या अस्वस्थतेनंतर आम्ही खूप काही वेगवेगळे विषय लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे लाडके नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, पालकमंत्री यांच्याकडे आम्ही वैयक्तिक जाऊन खरं म्हणजे हे सगळं कानावर घालत होतोच. पण नऊ तारखेला राजेशजी क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांची इथं भेट घडवून आणून दिली आणि त्या भेटीच्या दरम्यान त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की नाट्यगृहाची ही जी वास्तू आहे ही वास्तू जशी होती तशीच दैदिप्यमान परिस्थितीत आम्ही पुनर्बांधणी करून देऊ आणि त्यासाठी पंचवीस कोटी रुपयाचं अनुदान आम्ही तुम्हाला देत आहोत. आणि तो शब्द खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काल खरा करून दाखवला. आणि गेल्या काही वर्षामध्ये कोल्हापुरातील इतर कामं जर आपण बघितले आणि त्याचे निर्णय बघितले तर एवढ्या त्वरित एखादा निर्णय घेणं आणि तो घेऊन प्रत्यक्षात तो अंमलात आणणं हे फक्त मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीच करून दाखवले. त्यासाठी आम्ही सगळे रंगकर्मी त्यांचे खूप आभारी आहोत. तसेच नियोजन मंडळाचे अध्यक्ष नेहमीच कार्यरत असतात आणि त्यांच्या एकूण कार्यपद्धतीचा जो सपाटा असतो त्याबद्दल नावलौकिक असलेले असे आमच्या सर्वांचे मित्र पण राजेशजी क्षीरसागर यांनीही त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून ते काल जी आर स्वरूपात मंजूर करून दिलेलं आहे. कोल्हापूरचं प्रशासन म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय या सगळ्यांनी पण या महिन्या सव्वा महिन्यात खूप धावपळ करून जी तांत्रिक प्रक्रिया असती, एखादं टेंडर निघायचं असेल, काम द्यायचं असेल तर तीही त्यांनी अहोरात्र दिवस रात्र काम करून पूर्ण केलेले आहे. रंगकर्मींच्या भावना अशा आहेत की पुढच्या नऊ ऑगस्टला म्हणजे केशवराव भोसलेंच्या जयंती दिनानिमित्त हे नाट्यगृह पुन्हा चालू व्हावं आणि त्यासाठी सर्व यंत्रणा ही त्याच पद्धतीनं कामाला लागावी आणि आम्हाला आज दिसतं इथं की त्या पद्धतीनं काम चालू आहे. आम्ही सगळे रंगकर्मी या सगळ्यांचे खूप आभारी आहोत. अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यातही आम्हाला लागेल अशी आमची आशा.
धनगर समाज आरक्षण आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांचे दारू पिलेले कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र चर्चेला उधाण आले. सोलापुरात मराठा समाजाच्या वतीने लक्ष्मण हाके विरोधात हाकेंच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आलंय.
मराठा समाजाच्या आरक्षण मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबरोबरच धनगर समाजाला एस सी मधून आरक्षण मिळावे यासाठी लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केले होते. हाके यांचे आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याची चर्चा सर्वत्र होती. हाके हे धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करत असल्याचे सांगत असले तरी ते मनोज जरांगे यांच्यावर खालच्या थराला जाऊन टीका करत होते. दरम्यान काल लक्ष्मण हाके यांचा दारू पिताना पकडल्याचा कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हाके हे दारूच्या नशेत जरांगे यांच्यावर टीका करत आहेत असा आरोप सकल मराठा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केला. हाकेच्या विरोधात सकल मराठा मोर्चाने हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले. राज्य सरकार धार्जिन आमदार मराठा योद्धा जरांगे यांच्या विरोधात कितीही षडयंत्र रचले तरी मराठा आरक्षण घेणारच असं सकल मराठा मोर्चाचे समन्वयक राजन जाधव यांनी सांगितलं.
येणारा माणूस महाराष्ट्राचा एकच माणूस. अगोदर आमचे नालायक गद्दार मराठा लोक शेलार असेल, लाड असेल किंवा त्या मराठा समाजाचे आमदार होते ते आमच्या बरोबर. पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी सुद्धा कोण घातक येणार म्हणून हा धनगर समाजाचा एक माणूस मराठा समाजाने तिथं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं. त्या बाजूला वडू गोदरीला जाऊन त्यांनी उपोषण केलं आणि ते जे महारा इतर महाराष्ट्रात त्या उपोषणाला घटनास्थळी भेट द्यायला येत होते त्यांच्यासंग वाद करून करण्याचं काम केलं आणि सरकारला सांगून वडीगोद्री ते अंतरवाली सराटी रस्ता बंद केला, तिथनं कुणाला जाऊ देणार. मग असं त्याला आडवंच म्हणणार ना की असले नालायक दारुडे जर सरकार उभा करत असेल तर आम्ही मराठा समाज ह्याचा ह्याचा गांभीर्याने विचार केला. असे जर लोक सरकार जर त्याचा वापर करत असेल ते चुकीचं आहे आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार
नाही, आडवं येणाऱ्यांना काय इशारा द्याल?
ऐका, मराठा समाजाने अगोदर सुद्धा जे आडवं आले त्याला आडवं केलेलंच आहे आणि याच्या पुढे सुद्धा आडवं करणारच आहे. कोणी असू द्या, सरकारने कोणी बी असे किती कुत्रे उभा करू द्या, त्याला आडवं केल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही.
लक्ष्मण हाके या सरकारच्या पाठिंब्यावर छत्रपती संभाजीराजे, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे आणि मराठा समाजाच्या विरोधात सतत बदनामी करतोय. तो एके ठिकाणी दारू पित असताना काही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार समोर आणला आहे. जरी त्या मराठा तरुणांवर गुन्हा दाखल झाला तरी संपूर्ण सकल समाज हा या तरुणांच्या पाठीशी असल्याचं सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजेंची अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके, महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडल्यात. त्याला आता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
बातमीपत्रात घेऊयात एक
अण्णा गड्डम, श्रीधर चिट्ट्याल तसेच समस्त त्रिनेत्र गणेशोत्सव मंडळ सोलापूर.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा स्वागत. सोलापुरात महाविकास आघाडीने केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांसाठी संग्राम मोर्चा काढलाय. आमदार प्रणिती शिंदे यांनी खांद्यावर नांगर घेऊन मोर्चेत सहभाग घेतलाय. माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे आणि माजी आमदार दिलीप माने यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोशपूर्ण सहभाग घेतल्यानं मोर्चाचं भव्य स्वरूप दिसून आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दडपशाही, भ्रष्टाचारी आणि शेतकरी विरोधी सरकारविरोधात मंगळवारी विराट असा संग्राम मोर्चा काढण्यात आला. चार हुतात्मा पुतळ्यांना अभिवादन करून हा मोर्चा रवाना झाला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर समोरून पासपोर्ट ऑफिस मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आला. या ठिकाणी या मोर्चाचे रूपांतर भव्य अशा सभेमध्ये झाले. या मोर्चात खासदार प्रणिती शिंदे या खांद्यावर प्रतिकात्मक नांगर घेऊन सहभागी झाल्याने त्यांनी माध्यमांचे लक्ष वेधले. मोर्चामध्ये शेतकरी आपल्या बैलगाड्या घेऊन सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांच्या हातात शेतकऱ्यांच्या मागण्यांचे फलक होते. मोर्चात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने यांचा हिरिरीने सहभाग दिसून आला. केंद्रातील आणि राज्यातील भाजप प्रणित सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. शेतकऱ्यांनी मुबलक कांदा पीक घेत कांदा बाजारात विक्रीला मुबलक येत असताना कांदा निर्यात केला, त्यामुळे कांद्याचे दर खाली आले, असे अनेक चुकीचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अडचणीत आणत असल्याचा आरोप दिलीप माने यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
आणि काही भागामध्ये गुजरातमध्ये कांदा निर्यात केली आणि अफगाणिस्तानमधनं कांदा आयात केल्याबरोबर मागच्या दोन दिवसामध्ये कांद्याचा भाव एक हजार रुपयांनी पडलेला आहे. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आता कुणाकडे काय माल नाही आहे, पण साठा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय काही ठिकाणी आणि इन्शुरन्स कंपन्याशी साठवलोटा असतंय. कुठल्या इन्शुरन्स कंपन्याला आपण पीक विम्याचं नियोजन करायचं आणि कुठल्या पीक विम्या आम्हाला द्यायचं, आणि त्यांनी पहिलाच ऍडजस्टमेंट करतात की साहेब आम्ही ही पिकं आणि पीक विम्यामध्ये आम्ही घेत नाही. मग कधी सोयाबीनचा प्रश्न येतो, कधी उडदाचा प्रश्न येतो, कधी तुरीचा प्रश्न येतो, असे अनेक विषय आहेत. त्यानंतर आदरणीय आडम मास्तर म्हेत्रे साहेब आणि प्रणित याच्याबद्दल बोलतील.
दरम्यान हे मायबाप सरकार नाही तर शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारे राक्षसी सरकार असल्याचा घणाघाती आरोप प्रणिती शिंदे यांनी केला.
स्प्रिंकलर आणि ड्रिप इरिगेशन घेतलं, त्याला दमडीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये. मी तहसीलदार तलाठीला फोन केला प्रांतना, ते काय म्हणाले, अजूनही सरकारचं धोरण ठरतंय. म्हणजे काय, कुठे हे चालले ती लोक?
एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचं, हे खरं तर निगरगट सरकार आहे, डोळे उघडणार नाहीये. शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यात येईल. आमच्या सोलापूरकरांना पण एवढ्या मोठ्या पद्धतीत फसवलंय. तुमच्या माहितीसाठी परवा विमानतळाचं उद्घाटन झालं. आम्हाला विमानतळ नकोय, आम्हाला विमान सेवा पाहिजे. विमानतळ आपल्या सोलापुरात गेले पन्नास वर्ष आहे. तिकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाळीस पन्नास मोठी विमान सेवा लँड झाली आहे, विमान एअरक्राफ्ट लँड झाले. आणि ह्यांनी काय केलं आता, फक्त एअरपोर्टचं सुशोभीकरण केलंय. सुशोभीकरण करून काय विमान लँड होणार आहे तिकडे? विमान सेवेचा नामो निशान नाहीये. जोपर्यंत विमान सेवा येत नाही तोपर्यंत I T park येणार नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्टार अलायन्स विमान सेवेशी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून ती आता बघा, मी आज हे बोलली ना, लगेच उद्या धावपळ करतील ते. तुमच्या अक्कलकोटचे खासदार तर आमदार तर पहिले येतील. तुमच्या माहितीसाठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं, आदरणीय मोदीजींच्या हस्ते अकरा आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता, बाकी दहा आमदार उपस्थित नव्हते. एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही, एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो, बाकी नऊ जणांचा आता पत्ताच नाही. म्हणजे तुम्ही बघा कुठे नेऊन ठेवलं हे. त्यांचे स्वतः आमदारांना माहितीये की हे फसवा सरकार आहे. वारे मोदी तेरा खेळ. अजून किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना?
मोर्चात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्टर, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, बाबा मिस्त्री, महादेव कोगनुरे, राजशेखर शिवदारे, आरिफ शेख, शिवा बाटलीवाला, शीतल मेत्रे, जुबेर कुरेशी, नजीब शेख, मनोज गुलवार, संजय हेमगड्डी, सुदीप चाकोते, बाळासाहेब शेळके, हरीश पाटील, बाबा करगुळे, भीमाशंकर जमादार, फिरदोस पटेल, विनोद भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, भारत जाधव, नलिनी चंदले, सरफराज शेख, अक्षय वाकसे, धर्मराज काडादी, शिवसेनेचे प्राध्यापक अजय दासरी, महिला आघाडीच्या सीमा पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपच्या फेरी झडतायत. भाजप जातीवादी असल्याने देशात दंगली होत आहेत, असे खासदार प्रणिती शिंदे यांच्या विधानावर माजी सहकार मंत्री देशमुख यांनी आरोपाचं खंडन करून पलटवार केला आहे.
भाजपा जातीपातीचं राजकारण करून देशात असहिष्णुतेचे वातावरण निर्माण करत आहे. परिणामी जाती जातीत तेढ निर्माण होत आहे, असा सनसनाटी आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपावर केलाय.
इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे. विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा I T park होणार नाही. आणि विमान सेवा अजूनही सुरू झाली नाही. आणि म्हणून मला द्वेष आहे, म्हणून मला वाईट वाटतं की बीजेपी आपल्या देशाला, आपल्या लोकांना कशी फसवते. ही वेळ आहे, ही वेळ आहे की देशाचा विचार करा. कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो, लक्षात घ्या. मग ती कोणत्याही समाजात असू देत, कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते, ही लक्षात घ्या. आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती. आपल्या देशाचं फॅब्रिक, तुमच्या अंगात जो डीएनए आहे ना, तो सर्व धर्म समभावचा आहे. आधीपासून तुम्ही सर्व धर्म समभावला मतदान केलंय, पण ही बीजेपी तो डीएनए बिघडवायचा प्रयत्न करते, कारण का त्यांनी कामं केली नाहीयेत, म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा. तुम्ही बघा त्यांची भाषणं माझ्या इलेक् लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठून कुठून लोक आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला, अशी भाषणं असतात. अहो लोकसभा आहे ती, ते ती लोकसभा ते एवढं पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं. तुम्ही कामाबद्दल बोला, विकासाबद्दल बोला, आमच्या कामगारांबद्दल बोला, आमच्या बिडी उद्योगाबद्दल बोला, कोणीच काही बोललं नाही. पंतप्रधान म्हणाले की आम्ही येऊन इथे यंत्रमागांना पोलिसांचे युनिफॉर्म देऊ. यंत्रमाग हे टावेल आणि चादरी, पोलिसांचे युनिफॉर्म, रेडीमेड गार्मेंट, कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही. हात जोडून विनंती करते सोलापूरसाठी आणि या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू, आम्ही रान पेटवू, आम्ही रस्त्यावर येऊ समाजासाठी. आणि मी करते, कळकळीने मी काम करत असते. पकडा आम्हाला, कान धरा नाही केला तर, पण एकत्र राहून या सोलापूरला, या यंत्रमाग काम कारखान्यांना, या बिडी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका. एकत्र येऊन सर्व धर्म समभाव, लोकशाही आणि संविधानाला टिकवा. हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असतं, मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते. मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार नाहीये. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, कामाला कार्याला महत्व द्या. काम करणाऱ्या कार्य करायला लोकांना विसरू नका, तरच समाज पुढे जाईल, तरच समाजातली लोक पुढे येतील. कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोक आहेत जी रात्रंदिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात, पण युट्यूब आणि व्हॉट्सअपवर कधी येत नाही.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या या विधानाचं माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी खंडन केलं. भाजप जातीचे राजकारण आणि समाजात असहिष्णुतेचं वातावरण निर्माण करत नाही, उलट काँग्रेसच्या काळात सोलापुरात जातीय दंगली झाल्या, त्याचे कलंक आजही सोलापूरवर लागलेलाच आहे, असा टोला भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी लगावलाय.
उलट मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोक सुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेल्या आहेत त्या. हां, ते म्हणजे कुणाचं नाव मी घेत नाही, ज्यांनी कोणी म्हणलं असेल त्यांनी. माग तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा काढू आपण. कुठायचं काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करते.
एकूणच खासदार प्रणिती शिंदे यांच्या विधानामुळे पुन्हा काँग्रेस आणि भाजपमध्ये वाकयुद्ध रंगण्याची चिन्हे आहेत.
एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापुरात महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात संग्राम मोर्चा. आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतला सहभाग. धनगर आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांचा दारू पिलेला कथित व्हिडिओ व्हायरल. मराठा समाजाच्या वतीने हाकेंच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन. आणि सात रस्ता परिसरातील नाना नानी पार्क समस्येच्या विळख्यात, बागेच्या देखभालीकडे पालिकेचे साफ दुर्लक्ष. आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा जनक्रांती न्यूज चॅनल.